नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी ओळख करून देतो. महेश वालगुडे, साईकृपा फर्टिलायझर, खेड शिवापूर, पुणे येथून. आज आपण आलेलो आहे Supershakti या गव्हाच्या वाणासंदर्भात माहिती घेण्यासाठी. हा वाण आपले जवळचे शेतकरी मित्र किशोर कोंडे, खेड शिवापूर बाग यांनी लावलेला होता. आज त्यांच्या शेतावर आलेलो आहे. आज त्यांच्याच तोंडून त्यांची मुलाखत घेऊयात आणि त्यांचा अभिप्राय जाणून घेऊयात. नमस्ते सर, आपली ओळख करून द्या.
नमस्ते. नमस्ते, मी किशोर आनंदराव कोंडे, खेड शिवापूर बाग. आमचे मित्र महेश वालगुडे यांनी मी यांना विचारलं होतं आपला गहू कोणचा लावू, ते म्हणजे Supershakti लावा, चांगलं उत्पादन आहे, खायला पण चांगलं आहे. त्यांना म्हणलं मला गहू चांगला पाहिजे खायला. ते म्हणजे चांगला घेऊन बघा तुम्ही, माझ्या सल्ल्याने तुम्ही करा सगळे, म्हणले माझे मी सांगत तसं. मी मग त्यांच्या सल्ल्याने घेतलं पेरला 8 नोव्हेंबरला. मग नंतर मी आता औषध खुरपून झाला, आता औषध मारायचं म्हटलं, कोणचं मारा, ते म्हणले हे खत टाका पहिलं, त्यानंतर फवारणी मारा म्हणली. 10-10 दिवसांनी 3 फवारणी झाल्या आत्तापर्यंत माझ्या. आता चौथी पण मारणार मी त्यांचे, आता ते काय ते बघू आता, मग तसं मारू म्हणलं चौथी पण.
आता फवारणी तुम्हाला जे सुरुवातीला आपण जे खत टाकलं ते महाफेडचं 12-11-18 तुम्हाला कॉम्प्लेक्स दिलं होतं, कशासाठी की बाबा खतं उपलब्ध व्यवस्थित व्हावी म्हणून दिलं होतं.
हां हां 12-18. हां हो
मग ते टाकल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो?
नाही, फरक चांगला जाणवला, उंची वाढली चांगली, फोटो चांगला चांगला चांगला,
फुटवा वगैरे चांगला झाला. बरं, आणि त्याच्यानंतर कसं होतं आज हां हां गुड.
गव्हाची उंची पण सारखी, ओंबी पण चांगली आहे यावर्षी.
आता त्याच्यानंतर काय होतं, रासायनिक खताचा बडेमार आणि वाढलेला खर्च हा कमी करण्यासाठी आपण एक नवीन प्रयोग केला त्यांच्या शेतावर. त्यांच्याकडे इजिप्तकेमचं 20-20-20 आणि इंडिकेमचं गोल्ड प्लस याची त्यांना पहिली फवारणी दिली होती. पहिली फवारणी केल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
हा देते, एकदम मस्त वाटले.
म्हणजे झाडाची जी आपण खतं टाकतो आणि जी फवारणी दिली त्यामध्ये, अच्छा, फवारणीने तुमचे फुटवा वगैरे व्यवस्थित झाला आणि अच्छा, मग त्याच्या आपण त्यांना सलग दोन फवारणी दिल्या.
हा फवारणी मला मस्त फवारणी चांगली वाटली उलट. फोटो चांगला, मावा मावा पण कमी झाला यंदा, मावा आला होता.
दोन फवारणी दिल्यानंतर तुम्ही पाहू शकता गव्हाची वाढ फूट जबरदस्त झालेली. आता गहू 3 महिने झालेला आहे. आता गहू भरणीच्या अवस्थेत आहे, म्हणजे ओंबी वगैरे त्यांची चांगली निघालेली आहे.
आहे ओम चांगली
आता त्यांना मी 15-30-15 आणि इजिप्तकेमचं 15-30-15 हे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आणि इंडिकेमचं गोल्ड प्लस ह्याची पुन्हा फवारणी दिली. आता त्यांनी एक 3 दिवसापूर्वीच फवारणी केली आहे. तुम्हाला कसं वाटतं एकंदरीत आता हे 3 फवारणी केल्यानंतर?
नाही, एकदम ओके, चांगले वाटले.
अच्छा, म्हणजे अजून त्यांची एक फवारणी होईल. एक फवारणी झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता गावामध्ये कमी खर्चामध्ये, कमी कालावधीमध्ये आणि कमी त्रासामध्ये चांगला असं उत्पन्न आपण त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही पाहू शकता प्लॉट वगैरे एकदम जबरदस्त आहे आणि शेतकऱ्या तोंडून तुम्ही त्यांचा अनुभव घेऊ शकता.
नाही, एक नंबर गहू चांगला, एक सारखा आहे, समाधान, एकदम समाधानी.
म्हणजे तुम्ही एकंदरीत समाधानी आहात का की बाबा हे गव्हाचा वाण आणि अच्छा
यंदा समाधानी आम्ही, बरं वाटलं एकदम आपल्याला. गेल्या वर्षी लय त्रास झाला मग यंदा हे आपले कसे आमचे जुने मित्र आहे महेश वालगुडे आमचे,
हां, म्हणजे गव्हाचा वाण आणि त्याला दिलेल्या आपण जी फवारणी किंवा खतं असतील त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी, एकदम समाधानी.
मग
पैसे पैसे जाऊन दे, पण आपलं पीक चांगलं आलं पाहिजे आपल्याला.
अच्छा, मग तुम्ही आता शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता की बाबा बियाणं निवडायचं असेल तुम्ही कोणाशी संपर्क साधणार किंवा काय?
आणि कसं आहे आमचं म्हणणं आहे, आमचे महेश वालगुडे तुम्ही सगळे यांचे सल्ला घ्यायचा जा, हे कसे हे माणूस चांगले, कधी चुकायचा सल्ला देत नाही कधीच.
कसं शेवटी त्यांना वाटतं हे बरंच फरक, मी बघितले त्यांचे बरेच फोटो बघितलेले मोबाईलला. हे बरेच शेतकरी जाते इकडे आपल्या धोंडे भेंडे आपले भरपूर शिवापूर जाते त्यांच्या इकडे. भेंडीमध्ये गेल्या वर्षी भेंडीचा विषय होतं, गवारचं होतं, टमाट्याचे एकदा बघितलं तुमचं बघितलं मी आता 2-3 फुट बघितले होती.
बरोबर. अच्छा, मग तुम्हाला कृषी सेवा केंद्रामध्ये आमच्या साईकृपा फर्टिलायझरमध्ये योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन मिळतं का?
सल्ला सल्ला एकदम सल्ला.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. तर माझंही आपणास अशीच विनंती आहे की आपण योग्य ठिकाणी योग्य बियाणं, योग्य खतं निवडून आपल्या पिकामध्ये, आपल्या शेतीमध्ये भरघोस असं उत्पन्न घेऊन आपली भरभराट करावी, हीच विनंती.
धन्यवाद.
धन्यवाद.